नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरणासंबंधित अत्यंत महत्त्वाचे परीक्षेत येऊन गेलेले प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय? आणि तुमचे पर्याय आहेत शब्द, अर्थ, कल्पना, भाषा. मग आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय? उत्तर आहे भाषा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो दुसरा, मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? आणि तुमचे पर्याय आहेत उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, वरून खाली, खालून वरती. तर मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? मग डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो तिसरा, सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत वि दा सावरकर, आचार्य प्र के अत्रे, वि स वाळिंबे, दुर्गा भागवत. आणि बरोबर उत्तर आहे वि दा सावरकर. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, संत रामदासांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत भागवत, अमृतानुभव, मनाचे श्लोक, गाथा. संत रा संत रामदासांनी मनाचे श्लोक हा ग्रंथ लिहिला आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ, काव्य, नाटक कोणते? पर्याय आहेत वाग्वे जयंती, विशाखा, झेंडूची फुले, तुतारी. आणि बरोबर उत्तर आहे विशाखा. कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ, काव्य, नाटक विशाखा हा आहे. प्रश्न आहे सहावा, भाषा म्हणजे डॅडॅश होय. आणि पर्याय आहेत बोलणे, विचार व्यक्त करण्याचे साधन, लिहिणे, संभाषणाची कला. भाषा म्हणजे काय? तर विचार व्यक्त करण्याचे साधन होय. पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे सातवा, बालकवींना डॅडॅश म्हणून ओळखले जाते. आणि तुमचे पर्याय आहेत समरगीतकार, निसर्ग कवी, भक्तिपर, रचनाकार. बालकवींना काय म्हणून ओळखले जाते? तर निसर्ग कवी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे आठवा, मर्ढेकरांच्या कवितेत अधिक डॅडॅश आढळते. तुमचे पर्याय आहेत माधुर्य, जोशपूर्ण रचना, गेयता, भावपूर्णता. काय आढळतं मग? तर गेयता आढळते. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो नववा, the grammar of Maratha language हा ग्रंथ कोणत्या लेखकाचा आहे? पर्याय आहेत Kalidas, Mukundraj, William Carey, Maimbhatt. The grammar of Maratha language हा ग्रंथ विल्यम कॅरी यांचा आहे. पुढील शेवटचा प्रश्न आहे दहावा, लीळाचरित्र हा ग्रंथ कोणत्या लेखकाचा आहे? आणि पर्याय आहेत भीष्माचार्य, कालिदास, ज्ञानदेव, म्हाइंभट. आणि बरोबर उत्तर आहे लीळाचरित्र हा ग्रंथ म्हाइंभट यांचा आहे. धन्यवाद.